आता नाग बाई नाग पहिलं काही राहिलं नाही. आताच्या ग काळामंदी पहिलं काही राहिलं नाही. आता नवं नवं आलं, पहिलं काही राहिलं नाही. पहिलं नाग बाई नाग खळ नाग वडयाचं. पहिलं नाग बाई नाग खळ नाग वडयाचं. त्याच्यावरी पाणी बाई गागरीनी शिपयाचं. त्याच्यावरी बाई नाग गागरीनी खळ शिपयाचं. मग शान बाई नाग कालुनी सडा टाकयाचा. मग बाई शान कालुनी सडा नाग टाकयाचा. बाई नाग मधी नाग तिवडा नाग रवयाचा. मधी नाग बाई नाग तिवडा नाग रचया रवयाचा. मग बाई सहा नाग बैला आणि खुर्तयाचं. सहा नाग बैल यानी तेच कुरूत धरयाचा. बाई त्याचा नाग बाई बैल याचा कुरूत ग धरयाचा. माझा शेतकरी बाई कुरूत ग हानीत होता. मग खळ बाई नाग निबार ग होत होत. मग निबार ग बाई खळ नाग होयाचं. बाई खुरूत ग सोडयाचं शेणानी ग बाई खळ खळ नाग सारयाचं. पहिलं नाग असं होतं बाई खळ नाग सारयाचं. मग बाई मोड निग मोड निग घालयाची. ज्वारीची बाजरीची मोड निग घालयाची. चार दिवस मोड निग बाई नाग चलयाची. मग बाई ते खळ नाग बाई नाग पुन्हा नाग बाई नाग बैलाचा ग खुरूत बैलाचा ग बाई नाग मळ निग धरयाची. सहा नाग बैल बाई नंग खुरू याला मळणीला धरयाची. माझा शेतकरी दादा बाई मळणी ग हानीत होता. माझा शेतकरी दादा मळणी ग हानीत होता. मग बैल ग बाई सोडीत ग होता. मग बाई वावडीवर बाई नाग उपनीत होता. मग बाई नाग बाई वावडीवर उभा राहुनी बाई पाट्या घेऊन ग बाई उपनीत होता. खाली अशी रास पडत होती जणू बाई मोत्याचे दाणे. अशी रास पडत होती बाई मोत्याचे ग राणे दाणे. बाई उपनयाची झाल्यावरी खाली नाग शेतकरी दादा खळ्यात ग याचा. रास बघूनी बाई माझा बा शेतकरी दादा बाई खुश नाग व्हायचा. मोत्याची ग रास बाई अशी दिसत होती बाई. मग बाई पोत्यामंदी आधली ग लावयाचा. पोत्यामंदी बाई नाग आधली ग लावयाचा. एक नारा दोन नार म्हणत ग बाई नाग पोत नाग भरयाचा. अशी पोत्याची ग ठपी खळ्याच्या ग बाजूला.
पोतड्याची बाई नाग एका कुंटलाच पोत खळ्याच्या ग बाजूला रचितो ग माझा शेतकरी दादा. मंग बाई गाडी नाग गाडी नाग मंग नाग बाई नाग गाडी नाग झुपतू. गाडी मंदी बाई नाग पोते नाग टाकी तू. एका कुंटलाच पोत गाडी मंदी टाकी तू. गाडी नाग बाई नाग घराच्या ग वाड्याच्या ग संबूर. गाडी माझा नाग ग बाई शेतकरी दादा नाग. गाडी आणि तू बाई नाग दारामंदी नाग बाई. घरात आली लक्ष्मी येत होती बाई नाग. भाकर ग हातामंदी पंचपाळ नाग बाई. तिच्या नाग हातामंदी तांब्या नाग भरुईन टाकी ती ग बाई बाई. बैलाच्या पायावरी टाकी ती ग बाई पाणी. बाई नाग लाई ती ग हळदी कुंकू बैलाला. मंग लाई ती घराच्या ग घराच्या ग धन्याला. कुंकू लाई ती ग बाई घराच्या ग धन्याला. असा बाई माझा नाग शेतकरी दादा. पाठी लाग लाई तो लाई तो ग बाई पोत. पाठी लाग बाई नाग लाई तो ग पोत. धान्याची ग थपी बाई टाकी तो ग घरामंदी. धान्याची ग थपी बाई टाकी तो ग घरामंदी. आता पहिलं काही बाई राहिलं नाही. आता उपनेर ग आले बाई, पहिलं सायास नाही काही. आताच्या ग कलीमंदी पहिलं काही राहिलं नाही. आता नवं नवं आलं, आता उपनेर ग आले.